तुझ्या फिरतीचा हा मला चावला.
आईला लयच नटून आलाय आज. दुसरं लग्न करताय का काय? कुठं जावर आहे मग आज?
चाललोय फिरायला मॉलला. मॉलला गेले की नवीन कपडे घ्यायची, त्यानंतर पिक्चर बघायचा. पिक्चर बघून झाला की पोटभर टांगड्यांवरती ताव आणायचा.
कोण कोण चाललाय?
आपल्या हॉटेलची सगळी पोरं न्यायचेत आज फिरायला.
आईला मग आज एन्जॉय एन्जॉय. हॉटेल बंद का मग आज?
हा, आता बंदच करायचे.
आलो, लगेच आलो आवरून.
हो, चला चला चला, तो आलाय, चला.
हा, चला चला चला.
आईला मला उशीर झाला का काय? सगळी बसलेत. हो, कुठं बसू?
कोण तू?
कुणाला बोलताय?
माझ लय तुला तो माज जिरवायचा, तुला इथं ठेवायचे आणि सगळ्यांना फिरायला न्यायची.
होय, म्हणजे गेम करताय का माया वर? जावा जावा, लय आनंदाने येताल माघारी.
म्हणजे?
मगाशी काय म्हणल्याला? तांगड्या. तिथं तांगड्या खायला जातान का तिथंच ना जुलाबाव बसता. नंतर काय पिक्चर, जिथं पिक्चर बघायला जाताना तिथंच ना तुमचं डोळं जाते डोळं. पहिल्यांदा काय म्हणला? कपडे घ्यायला जाणारी. जिथं कपडे घ्यायला जाताल का तिथं नागडं होताल, तिथं शाप्या.
हो सर, हि लय काळ्या जिबीच आहे, घ्या त्याला.
चल बस माझ्या गाडीत.
काय? मला काय, मी कुठं बी बसेन, मला नाही लाजबीज, मी बिन लाजीची.